नमस्कार, मी संदीप जठार, आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण एक विशेष बातमी पाहतोय. वडूज येथे असणाऱ्या ज्योतिबा मंदिरामध्ये ज्या पितळेच्या मूर्ती होत्या त्या मूर्तींची चोरी झाली आहे. या मूर्त्या नेल्या कोणी काहीही माहिती नव्हतं. मात्र एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास या मंदिराचे पुजारी रविराज गोडसे जेव्हा मंदिरात आले तेव्हा त्यांना या पितळेच्या मूर्ती तिथं नसल्याचं आढळून आलं. त्यांनी इतरत्र शोध घेतला, मात्र त्या सापडल्या नाहीत. मग रविराज गोडसे यांनी थेट वडूज पोलिसांशी संपर्क साधला. यामध्ये वडूज पोलिसांनी अ, घटनास्थळी भेट दिली. यात पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व त्यांची टीम यांनी येऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि त्यांना देखील त्या मूर्त्या हरवल्याचं निष्पन्न झालं. मग या मूर्त्या नेल्या कोणी याचा शोध घेणं गरजेचं आहे. मात्र वडूज पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं तपास करत गोपनीय माहितीच्या आधारे मूर्त्या चोराला तात्काळ अटक केली. सोनवणे नक्की काय म्हणाले ते सविस्तर पाहू.
दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता फिर्यादी रविराज कृष्णा गोडसे, वय सदोतीस वर्ष, राहणार वडूज यांनी दिले फिर्यादीवरून अ, पोलीस स्टेशन वडूज या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये अ, गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याची हकीकत पाहता येरळा नदीकिनारी असलेले ज्योतिबा मंदिराच्या गाभाऱ्यातील अ, दोन मूर्ती, एक हनुमानरायाची म्हणजे बजरंगबलीची आणि दुसरी अ, गरुड देवतेची मूर्ती, अ, दोन्ही मूर्तीचं वजन पंधरा किलो पाचशे ग्रॅम, दोन्ही पितळ्या धातूच्या आणि एक मिक्स धातूची अ, मूर्ती अशा चोरीला गेलेल्या होत्या. तर त्या प्रकरणावरून किंवा फिर्यादीवरून आपण गुन्हा अ, दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आज रोजी अ, ट्रॅफिकचे अंमलदार अजय भोसले, गणेश शिरकुळे, कुंडली कटरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अ, दीपक माने याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून पंचसमक्ष चोरीस गेलेल्या देवतेच्या मूर्ती ॲज it is पंधरा किलो पाचशे ग्रॅमच्या अ, हा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. अ, गुन्हा घडल्यापासून अवघ्या अ, चौथ्या दिवशी गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये अ, आमच्या टीमला यश आलेलं आहे. सदरची कामगिरी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi sir, additional S P Vaishali Kadukar madam, आमचे दहिवडीचे D Y S P Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनात अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. Thank you so much.
Apala आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.